पाहू शकता सिंपल सोबर फ्लावरची डिझाईन आहे, तशीच बॉर्डर तुम्हाला पातळ मिळते. 6.5 मीटरची प्रॉपरली साडीची लेंथ राहणार आहे. डिझाईन पण पहा, कपडा तुम्हाला अगदी वेटलेस कपडा मिळणार आहे आणि हा जो कपडा आहे तो अगदी सॉफ्ट कपडाही राहणार आहे. अगदी बारीकीने काम केलेलं टसलमध्ये पाहू शकता. याची बॉर्डर वेगळ्या स्टाईलमध्ये आहे, म्हणजे बॉर्डर नाही आहे, पायपिंग केलेलं आहे ब्लॅक कलरमध्ये. रेग्युलरची साडी तुम्हाला इथे पैठणी मध्ये मिळते, कारण की अजमेरा फॅशन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जिथे तुम्हाला लेटेस्ट कलेक्शन आणि लेटेस्ट डिझाईन पॅटर्न मिळणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये अपडेट करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. आणि आज मी तुम्हाला पर्टिक्युलर दाखवेल अजमेरा फॅशनची जी चहल पहल आहे ते तुम्ही पाहू शकता. इथे प्रत्येक काउंटरवर कस्टमर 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 आहेत, कारण की कस्टमरांना जे हवं ते इथे मिळत आहे. पर्टिक्युलर तुम्ही पाहू शकता सेल्स पर्सन दिलेले आहे, जे ब्लू कलरचे शर्ट घातलेले ते सेल्स पर्सन आहेत. तुम्हाला तुमच्या लँग्वेजचे सेल्स पर्सन देणार जाणार, म्हणून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये कलेक्शन मेंटेन करू शकता, घेऊ शकता. पर्चेसिंगला तुम्हाला सपोर्ट करणार आहे. पर्चेसिंगला सपोर्ट म्हणजे खूप मोठा सपोर्ट असतो, कारण की कोणचं कलेक्शन जास्त चालणार आहे, कोणचं कलेक्शन नाही चालणार आहे, तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये जे कलेक्शन चालणार तेच कलेक्शन आम्ही तुम्हाला देणार, म्हणूनच सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं जातं. आणि तुम्ही बघू शकता चहल पहल कशा पद्धतीची आहे. पर्चेसिंग स्टार्ट झालेली आहे, सकाळचा वेळीस आहे आणि सकाळच्या वेळीस कस्टमर आलेले आहेत आणि नवीन नवीन कलेक्शनची अपडेट घेते. तुम्हाला ही कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर लगेच कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे आणि इन्क्वायरी करा. तसंच तुम्ही मोबाईलमध्ये पण कॅटलॉग पाहू शकता. चला जाऊया आजचे कलेक्शन बघायला, जे की 365 दिवस विक्री होतात ते कलेक्शन राहणार आहे. अगदी छान असं कलेक्शन तुम्ही बघणार, सुंदर अशी साडी आहे, छान असा लुकला इन्हान्स करेल तशी बॉर्डर सोबत येणार आहे. इथे पातळ बॉर्डर तुम्हाला मिळते, तशीच वेगवेगळी बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे. रेग्युलर बेसिसमध्ये ही साडी खूप विक्री होते, तशीच तुम्हाला द्याय घ्यायसाठी पण ह्या साड्या खूप विक्री होणार आहे. विथ ब्लाऊज पीस राहणार आहे. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन ब्लॅक आणि रेड कलर, खूप पहिल्यापासून हा कॉमन कलर आहे आणि खूप जास्त विक्री होणारा हा कलेक्शन आहे. पाहू शकता सिंपल सोबर फ्लावरची डिझाईन आहे, तशीच बॉर्डर तुम्हाला पातळ मिळते. 6.5 मीटरची प्रॉपरली साडीची लेंथ राहणार आहे. खूप सुंदर अशी साड्यांची व्हेरायटी तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करायचे तर तुम्ही अजमेरा फॅशनला भेट घेऊ शकता. मित्रांनो अजून एक गोष्ट सांगेल, तुम्ही बारीक आहे म्हणजे छोट्या प्रमाणामधनं काम करायचे, म्हणजे गावात गावात जाऊन विक्री करायचे, तशी फेरी मारीचे काम करायचे. तसंच तुम्हाला जर छोटासा शॉप घेऊन किंवा घरातना बिझनेस करायचे तर हे कलेक्शन नक्की तुम्हाला खूप चांगलं प्रॉफिट देणार आहे. हाही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, जरकनचं बारीक बारीक काम झालेलं आहे, अगदी छान ही डिझाईन राहणार आहे. हा बॅक पोर्शन आहे, फ्रंटमध्ये मी तुम्हाला दाखवेल पहा, अगदी शायनिंग लुक देणार आहे ते हे कलेक्शन आहे. लेहरियाचं पूर्ण काम झालेलं आहे, लाईट कलर डार्क कलर असे दोन्ही कलरचं काम तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि खूप सुंदर हा कलेक्शन राहणार आहे. छान अशी व्हेरायटीमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. ह्याच्यानंतर आपण अजून एक ब्लॅक कलर चार्ट पाहूया. बांधणीचं थोडंसं टचअप दिलेलं आहे, म्हणजे लुकला एनहान्स करण्याचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे. नवीन नवीन कलेक्शन तुम्ही पाहू शकता, छान अशी कलेक्शनची अपडेट तुम्हाला मिळत आहे ajmera fashion marathi चॅनलवर. तर marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट कलेक्शनची अपडेट नेहमी घेत जा, ज्याच्याकारणी तुम्हाला समजेल कलेक्शन कसे आहेत, नवीन कलेक्शन कोणते आले, मार्केटमध्ये काय चालत आहे, ते अकॉर्डिंग तुम्ही विक्री करू शकता. हे कलेक्शन आहे प्रिंटेड साड्यांचे, जे तुम्ही गावातनं विक्री करा, शहरातनं विक्री करा, आउट ऑफ इंडियामध्ये पण हे कलेक्शन जास्त चालतं, कारण की हे रेग्युलरच्या साड्या द्या घ्यायसाठी लागतात, स्वतःसाठी लागतात, घरी नेसण्यासाठी लागतात. तर हे कलेक्शन तुमचे नक्की विक्री होणारच होणार. आणि हे कलेक्शन तुम्हाला मिळते डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी अजमेरा फॅशनमध्ये. लाल कलर आणि ब्लॅक कलर पुन्हा अजून एक कलेक्शन तुम्हाला दाखवेल. हे पहा, डिझाईन पण पहा, कपडा तुम्हाला अगदी वेटलेस कपडा मिळणार आहे आणि हा जो कपडा आहे तो अगदी सॉफ्ट कपडाही राहणार आहे. तुम्ही पाहू शकता फ्लावरची डिझाईन केलेली आहे, स्टोन वर्कचं जे काम आहे, सिरोस्की डायमंडचं, गोल्डन तसंच सिल्वर असे दोन्ही प्रकारचे सिरोस्की डायमंडचं टचअप तुम्हाला मिळत आहे. प्रिंट पण अगदी उठावदार आहे, तसंच कपड्याची क्वालिटी अगदी छान आहे आणि असे कलेक्शन तुम्हाला भरभरून मिळणार आहे. पाहू शकता इथे कलेक्शनची कमी अजिबात तुम्हाला कमी नाही वाटणार आहे. जास्तीत जास्त कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर नक्की तुम्ही एक वेळेस भेट घ्या. खण साडी किंवा पैठणी साडी हे प्रत्येक कलेक्शन इथे अवेलेबल आहे. इथेही अजून एक डिझाईन आहे जे की तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि छान कलेक्शन. अजून एक डिझाईन दाखवेल, ब्लू कलर आणि अगदी बारीकीने काम केलेलं टसलमध्ये पाहू शकता. याचीही बॉर्डर वेगळ्या स्टाईलमध्ये आहे, म्हणजे बॉर्डर नाही आहे, पायपिंग केलेलं आहे ब्लॅक कलरमध्ये. तर पायपिंगवालं पाहिजे, म्हणजे पातळ बॉर्डर पाहिजे, थोडीशी जाड पाहिजे किंवा तुम्हाला काटाची बॉर्डर पाहिजे रेग्युलरच्या साड्यामध्ये, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. खूप सर्व कलेक्शन आहे, शक्य तेवढे कलेक्शन मी दाखवायचा प्रयत्न करते. अजून तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर नक्की तुम्ही भेट घ्या. हे पहा अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर sari, light colour chart, light weight राहणार आहे. तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल डार्क कलर सुद्धा अवेलेबल आहे. अजून एक लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला दाखवेल, जसं काही पैठणी साडी असते तशीच साडी प्रिंटमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. प्रॉपरली जे आहे हा ब्लाऊज पीस राहणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही फिगर पहा, बॅकमध्ये खूप चांगली डिझाईन येणार आहे स्टिच केल्यावर ब्लाऊज पीसची. तर पहा प्रॉपरली साडी ब्लॅक आणि रेड कलरमध्ये आहे, येलो कलरचा टचअप दिलेला आहे. तसंच तुम्हाला इथे खालच्या भागाला राईटची निशाणी दिलेली आहे, जी की आताच्या टायमामध्ये खूप प्रख्यात आहे. इथे बॉर्डर तुम्ही पाहणार तर इथे तुम्हाला थोडीशी मोठी बॉर्डर मिळते आणि पैठणी जशी साडी असते तशीच रेग्युलरच्या साड्या तुम्हाला इथे मिळते पैठणीमध्ये. हो, रेग्युलरची साडी तुम्हाला इथे पैठणी मध्ये मिळते, कारण की अजमेरा फॅशन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जिथे तुम्हाला लेटेस्ट कलेक्शन आणि लेटेस्ट डिझाईन पॅटर्न मिळणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये अपडेट करू शकता कलेक्शन आणि दुकानामध्ये अपडेट कलेक्शन केले तर कस्टमर बेस वाढतो, हे लक्षात ठेवा. म्हणून जिथनाही तुम्ही माल घेणार तिकडनं एक प्रॉपरली समजा की तुम्हाला माल कसा पाहिजे, कस्टमरांना काय पाहिजे, कसं देऊ, तरच तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये दुकानला चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. घरातनं सुरू करताय तर दुकानापर्यंत तुम्ही जाऊ शकता. घरातनं सुरू केल्याच्या नंतर दुकानापर्यंत गेल्याच्या नंतर तुम्ही शोरूम स्पेशल कलेक्शन पण मेंटेन करू शकता. ते प्रत्येक कलेक्शन तुम्हाला वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये मिळेल. तर लवकरात लवकर भेट घ्या, Surat ला या, जिथे तुम्हाला कपडा स्वस्त, चांगला आणि टिकाऊ मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कशी लागली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.